तुमच्या पेजवरती आमची पोस्ट पडते, आम्ही भाग्यवान आहे.
होय का? सावकार मेन्स वेअर मधनं फक्त कपडे घ्यायला जावा, नाही तर यादाना पैसे मागायला जाताला. कसं ओळख तुम्हाला? रॅप बाय. होय, कसला हसला सिगरेटचं नाव काढल्यावर. तर शूटिंग चालू आहे. 2,76,000. हा?
गुरान मारलाय.
डोक्यात गुचा गुचा मारले म्हणलं ना.
इथे गव्हाच्या दरम्यान
तर बघणाऱ्यांना बघू शकता, मालकाला ओळखला असेल तुम्ही.
त्यांना का तू काय तर आता उद्योग करते.
पुण्याचं हॉटेल लागले नाही मालकांना आता, पंजाब एक्झॉटिका म्हणून. तर उत्तम पंजाबी जेवण आहे, सर्व्हिस वगैरे सगळं छान आहे. पुण्याला कधी आला तर बाणेरमध्ये मालकाचं हॉटेल आहे, तर नक्की भेट द्या. आणि मालक तुम्ही काय बोलू इच्छिता?
काय नाही, ओके, धन्यवाद.
बोलाय जरा.
तुमचे मनापासून आभार आहे आमची ऍड केल्याबद्दल. तुमच्या पेजवरती आमची पोस्ट पडते, आम्ही भाग्यवान आहे.
होय का? तर जेवण झालेलं आहे आपलं. मोजिटो पिलोय नाही का? ओम, कसं लागलं मोजिटो? राममामा, तुमचं कसं आहे?
माझं पण एक नंबर आहे. एक नंबर आहे पुढचं.
कसं वाटलं जेवण?
एक नंबर.
मालक खुशी दिसते तुमच्या चेहऱ्यावर.
तुम्हाला बघून माणूस कलाकार गाठ पडला म्हणा, प्रामाणिकपणे कलाकार आहे, पण ह्या कलेला फक्त पुणा आणि मुंबईमध्येच वाव आहे.
हा? मला पण सुचत नव्हतं. हा.
एक 100% तुम्ही बोलला ते खरं बोलला.
इम्तियाज भाई भेलं बिल बघून, पण जेवढं मोठं हॉटेल आहे तेवढं मोठं बिल झाले, पण काय हरकत नाही. तर डिस्काउंट वगैरे सगळं आहे बघा. तुम्ही एवढ्या लांब येणार नाही, पण आपला माणूस आहे म्हणून येऊन जावा. कारण बघू शकताय विश्वास जाधव यांनी चांगले इंटेरियर केले आणि अम्बियन्स पण चांगला आहे हॉटेलचं. किचन वगैरे सगळा स्टाफ एक नंबर आहे. तर बघणाऱ्यांना बघू शकता, सांगोल्यातनं डायरेक्ट बाणेरमध्ये शिफ्टिंग झाले विश्वास जाधव मालक. तर एक नंबर विषय केला नाही का. वर बार पण आहे, बघू शकता. आज ड्रेसिंग आपली
बस की, बस की, आता बस.
हॉटेल धावा लागले मला. फटाकडे आम्ही आलोय म्हणून वाजवा लागलाय काय?
आई शपथ.
आम्ही चाललोय म्हणून वाजवा लागलाय काय तुम्ही? बरं ठीक आहे. मस्त आज खुश केलं मालकानं, खुश केलं आज खरंच.
हा? हॅपी जर्नी. या पुन्हा.
चला.
ते नाही अंदाज कसं का होतो सॅगी तुला कॅमेरा बरोबर तोंडावर येत.
Hello hello 1 2 3 mic check mic check.
तर आता आपण बघूया ह्या दादांचा आवाज आलाय का, ह्या दादांचा आवाज आलाय का,
हा काय स्वतः
दादा दादा
माझा आवाज आलाय का. माझा आवाज येणारच आहे तुम्हाला.
दादा सकाळ सकाळी मी तुझा ब्लॉग बघितलेला
होय,
म्हणून तुझी गाठ घ्यायची स्पेशल आली.
आणि मला वाटलं या
काय काय बोलावलं, छान वाटतंय.
तरी छान वाटतंय, व्यवस्था आहे.
व्ह्युअर्स आहेत. शर्ट घेतलाय बघा पहिल्या पगारात अमोलनं.
बाहेर बाहेर.
कुठनं घेतला तिथं घ्या.
सावकार मेन्स वेअर, त्यानं पैसे दिले आपल्याला जाहिरात करायला. सावकार मेन्स वेअर मधनं फक्त कपडे घ्यायला जावा, नाही तर यादाना पैसे मागायला जाताला. एवढा पण काळा शर्ट घालू नको रे, पांढरा डाग लोकांना डोळ्यात चुबील.
काही सुद्धा नको, आपल्या आयुष्याचं काळ्या डाग झाकलं गेलं पाहिजे.
ओके, तर मम्मीनं आपल्याला फोटो पाठवला नाही का, काय काय आणायचं आहे, तर मी अमोलला फॉरवर्ड केले, त्या हिशोबाने आपण घेऊया नाही का माळवा. आता
कांदा 1 किलो,
कांदा 1 किलो, लसूण पावशेर, कोथिंबीर 10 रुपये, बोंगी मिरची 10 रुपये, हिरवी मिरची 10 रुपये, वाळकं 10 रुपये, टोमॅटो 10 रुपये, शेपू 10 रुपये, शेपू पालक 10 रुपये, मुळा 10 रुपये, शेवगा शेंग 10 रुपये.
लसूण पावशेर, 10 रुपये, टोमॅटो शेपय शंपय शेपय
अजून दुसरं काय असेल तरी आण. काय आणणार?
100 सर आहेत की इथं?
शंभू सर आहेत. काय म्हणतो शंभू, निवांत आहे ना?
काय नाही बघ,
काय म्हणतो?
काय नाही. तुमचं काय चाललंय?
शूटिंग चालू आहे पिक्चर. शंभूची मम्मी किती भारी असते बघा, आमच्या मम्मीपेक्षा भारी असते.
सगळं सगळं
छान आहे. आता आपण माळव घेऊया,
त्या इच्छा द्या. गुंगी गुंगी मिरची आहे, कोथिंबीर पिंडी किती एवढे नव
चालते. तर बघू शकताय अमोल खंडागळे मला मदत करत आहे माळव घेण्यास.
त्यातला अर्ध मी घरी नेणार आहे ते सांग रे, म्हणून मदत करतोय.
काय आले?
सागर बॅनर रॅपर.
अरे काय विषय, ला पब्लिक मला ओळखलं, मला लय भारी वाटतं. तुला कसं काय ओळखते बाबा? तुझं काय नाव?
श्रवण स्वामी.
होय, कसं ओळखतो मला?
हा हा, रॅप आहे.
होय, तर अत्यंत आनंद होत आहे, मला पब्लिक ओळखते नाही का सांगणार, बारकी बारकी पोरं, मोठी मोठी पोरं, तर आनंद होत आहे मला. तर आपल्याला शंभूची मम्मी बघा ताजं तवानं द्यायला लागले नाही का सगळं मळवं. मुळा कसा आहे आजी?
दहाला एक.
फोटो काढून घ्या जरा त्याच्यावर.
दहाला एक आहे का? ओ आजी.
मी कॅमेरा लावलाय म्हणून.
लाजा आलाय मग. नाही हो, आम्ही दिसतोय फक्त त्यात. आम्ही दिसतोय बघा.
आम्ही खरेदी करायला आलो.
बघा कोण दिसतोय हो? हा, मी दिसतोय हो.
आम्ही दिसतोय बरं.
नाही नाही, तुम्ही नाही दिसत. आठवी नववी पोरी लाजा लागलाय तुम्ही काय.
अहो तसं नाही भैया, हे विचारत विचारत आम्ही आपलं असं बोलायला लागल्यावर असं हसतंय माणूस.
द्या की. कितीला आहे?
दादालाच आहे.
द्या मग.
एक मुळा.
एक दहाला किती पाहिजे तुम्हाला?
मोठं मोठं द्या बघून. तीन द्या.
हे यार बस सांगताना एक मुळा 10 रुपयाच मुळा नाही सांगितलंय मी, तरी बी त्यातून तीन घेतलं.
ते द्या की मोठा हो, मोठा द्या की. द्या की बा कोवळा जरा. नंतर घेतले आता आपण मुळा. अजून काय राहिले अमोल?
आणि शेपूची भाजी.
शेपूची भाजी आहे का?
एकच आहे, एकच आहे.
द्या एक पिंडी.
कितीला आहे?
20 रुपये.
लयच महाग लावली.
आता आपण एकेकाळी सिगरेटला आणि ह्यालाच घालवत होतो पैसे लागा. आता काय?
एक सिगरेट झाली तर 20 रुपये.
गप की जरा, दम खा की.
हा, कसला हसलाय वा सिगरेटचं लाव काढल्यावर. तरी आम्ही दोघं पण व्यसन करत नाही बघा. मी तर करत नाही, ही लपून छपून करत असेल तर करील, पण मी तर काय करत नाही बघा व्यसन.
हा, लवकर खराब अजून.
ते आपलंच आहे ना,
इकडे ये की जरा 2 मिनिटं.
ते आपलंच आहे ना.
कुठलं? हा, आपलं जाईल का?
आपला व्हिडिओ पाहायला का नो मामाला भ्यायला लागले
या या, घ्या घ्या.
घ्या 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 मामा घ्या, आपण त्रास देत नाही कोणाला.
बाकी नाही हो, मामाचा टक्कलच चमकायला लागला याच.
बघणाऱ्यांना बघू शकताय मामा टक्कल. ओके, तर झालेलं आहे आता आपलं माळवं घेऊन. तर आता आपण मार्केट हिंडूया नाही का नुसतं.
ती पिशवी आपली जाया.
आपली जाऊ
हा, शेवग्या.
बीट नाही लिहिलं आणि बीट घरी पण नव्हतं. तर मार्केट बघू शकताय बघणाऱ्यांनो, सगळे ओळखी आहे आपल्याला. घेऊया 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 लगेच येतो माघार. हे सांगोलचं मार्केट आहे नाही का आमचं. तर असं झूम पण करायचं होतं मला असं. तर हा घेऊया आता, घेतले सगळं घेऊ नेक्स्ट टाइम येतो की. हा रे तुझी घेतले मला. तर बघू शकताय.
तरी मावशी जाताना एकदा बाय बाय म्हणे.
चला आता मावशी, चला आता बाय बाय टाटा. घरी आला माळव्याचा वाटा. नॉनव्हेज काय विषय नाही.
आणि जर नसतं नेलं तर बाणा घातलं असते लाता.
आणि तर काय म्हणतोय भाऊ, काय तर म्हण गेला का आता, काय म्हणतोय म्हणलं. तर बघणार न बघू शकता आपल्याकडं आपल्या भावाकडं काय नाव तुझं?
बिरुशन दे.
हिरो शिंदे. लय जुना मित्र आहे आमचा, पण नाव विसरलेलो जरा डोक्यावर पडल्यामुळं. तर भाऊकड टरबूज आणि कलिंगड कधी पण घ्यायला केळं बिळं स्वस्त दरात आणि गोड इचूक टरबूज आहेत. अमोल दादा खात आहेत, अमोल दादाला विचारू शकताय आपण नाही का.
एक नंबर.
तर टरबूजचा आपण भर उन्हात आस्वाद घेतलेला आहे. आता घरी जाऊन मस्तपैकी फ्रेश होऊया. तुम्ही केले तू स्टोरी टाकली का?
पण ते कोका गेला.
Thank you बिंक्यू काय बोलली नाही तू. Thank you. माझी स्टोरी ठेवत असते वर बादल.
इंस्टाग्राम वाटत.
बघ की मग काय बघ की.
केली नाही, थांब दाखव तुला. हे 3 तास झालं.
काय अरे येते की बघ लागा, हळूहळू जा, येते की बघ लागा बघ.
नाही केली रे सागर.
हे काय होतं? तोंड तोंड बघा, तोंड बघा.
48 मिनिटं म्हणून. Thanks.
Thanks रे यार, लगा काय नाही माझं लगा ते एक नंबर पोरगी आहे भाऊ तू.
जाऊ आपण भेटाय.
आप किती फॉलोअर्स आहेत? 5 जणांना फॉलो करतो त्यात मी नाही पण लवकर दिसणार.
ए बघ, हे फॉलोअर बांधव किती आहे ते?
झिरो.
नीट बघ, नीट बघ, नीट बघ, नीट बघ, नीट बघ.
पाच आहे त्याला झिरो दिसत.
पाच आहे पाच.
अरे फॉलोअर्स बघ रे शमण्या.
276.
काय म्हणजे किती, म्हणजे किती?
2076.
इकडे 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 2,76,000.
नाही.
बोंडायला काही. आम्ही आता कार्यक्रमाला आलतो सायली पाटीलच्या. तर कार्यक्रम काही कारणास्तव रद्द झालेला आहे, पण आमचा एक मित्र हरवलेला आहे आमच्या ग्रुपमधून, आतिक मुजावर म्हणून. तर आम्ही त्यांना हुडका लागलोय नाही का. ए पिंट कोण आहे? पिंट, ए पिंट, तर बघू शकताय बघणाऱ्यांनो, बघणाऱ्यांनो बघू शकताय आतिकला हुडकत आहे आम्ही. आतिक गावात आहे माझा आतिक. आतिक गावला आहे घाला. कुठे गेलता माझा आतिक, कुठे गेला? तर बघणाऱ्यांना बघू शकता आलोय आलेगावच्या यात्रेला. तर माझा दोस्त गाठ पडलाय, बघू शकताय. काय म्हणतो भावा? Happy birthday Shamu. Happy birthday Shamu, happy birthday Shamu, happy birthday Shamu.
हे सागर उर्फ टायगर माने.
हाय हाय, काय म्हणतात?
अगे हे पोरे ब्लॉग बनवते, ब्लॉग टाकताय युट्यूबला.
ए नाही नाही, ब्लॉग नाही टाकत, खरंच नाही. ओ उभा मोबाईल
काय नाही, याचा ब्लॉग असत तर.
काय झालं?
मला
ही लास्ट पर्यंत म्हणत होता, मला काय माहितच नाही म्हणला.
सजन माई भांडण.
अमोलला आहे ना, अमोलला कमीत कमी
तर बघू शकताय काय
40-50 कानपाडे हाणले असते अमोल. पण अमोल म्हणायला मला काय शरम आहे, किती मारा.
तर बघू शकता साहिलच्या घरी पत्त्यांचा डाव रंगलेला आहे.
साहेब येतील घरी
I can't interest in पत्त्या डाव.
मराठीत बोलू शकतो.
बरं सॉरी दादा, इम्प्रेशन पाडावं म्हटलं, चांगले माणसं बघतो बसतो मोबाईल बघत, पत्त्या डाव काही जमत नाही.
ओके.
चांगली घरची लेकरं आहे आम्ही.
ती दोन 500.
महाराष्ट्र बरोबर सगळी साहिल. हे तोंड उघडत ना.
होय, काय उघडत?
बघू.
Please work fast.
कसं थांब की, त्याला येऊ दे आधी.
तू पॅक आहे का?
तसं थांब की, त्याला येऊ दे आधी. तू पॅक आहे का?
बुरान मारलाय.
डोक्यात गुचा गुचा मारले म्हणून ना आई झोप टाकली, पण दोस्त आहे ना, दोस्ताला मारला. असं कोण दुश्मन वगैरे असतं ना, यांनी कोणी अडवलं पण नसता. मग तर संपला विषय. खला बिला सुरत ना बाबा, काय झालं लय भेटतोय मी भाऊ. तर डाव संपलेला आहे.
ह्याला दाखव, प्लस आहे यानं सगळं माल दाबलाय.
लय पैसा ह्याने जिंकलाय, खरं सांगतो.
1910 रुपये जिंकलेत.
पण हिशोबाने सांग.
आणि आमचे किती गेले सांगा?
मला आलं.
1310.
किती गेले?
1370.
गेले तर.
माझे 900 गेले.
मी 200 रुपये प्रॉफिट मध्ये बघ.
माझे 900 गेले.
आणि तू?
900.
900 गेले.
900 हजार गेले. एके जोडणी गेले.
हा.
तुझं काय गेले?
ते चले चले दालचा खायला.
तुझं काय गेले?
हो.
तुझं काय गेले फक्त? हा, उठा उठा पाडेशील, चला.
ते पानं लागत.
पैसे गेल्यावर चेहरा असा होतोय बघा, आणि पैसे आल्यावर असा होतोय, आणि मापात आल्यावर ते 100 200 असा होते, आणि बघा 1350 गेल्यावर असा चेहरा होते. हे काय स्क्रिप्टेड नव्हतं, समजणाऱ्यांना समजू शकता, नाही बघणाऱ्यांना बघू शकता. घातली. एक डोळा उघडला होता. चला आता बाय बाय, टाटा.
उद्या.
दालचा रस खायला जाऊया आता. ओके. तर पोरं झोपले, बघू शकतोय. साईच्या मम्मीने चहा दिलेला आहे आम्हाला, आम्हाला म्हणजे मला आणि खुद्द दत्ता मामाला. तर चहा आस्वाद घेऊया. आज नाश्त्याला इडली आहे आणि मम्मीने आज इडली केली, टेस्ट करूया आपण.
तर बघू शकताय बघा किती ऊन आहे. गाडी पण तापली आपली. तर चला
कोण आहे मी?
चला भेटूया आपण स्टुडिओमध्ये. तर जानू
भीमराया तुम्हा उडन पाठी
अखेरकार मी नॉनव्हेज खायला सुरुवात करणार आहे. रिॲक्शन बघा, रिॲक्शन बघा, रिॲक्शन बघा.
नॉनव्हेज काय लागला दादा तो कसं काय
काय करू, खाऊ ना
काय का तुझी इच्छा झाली असेल मग खाणार कसं.
काल पण
दादाला आमच्या 3 महिने झालं.
चार.
4 महिने.
डोळा पण उघड आणि तोंड उघड. डोळं का झाकले? ए पप्पू, तुला बी करू का लगेच?
ए नको, मगाशी जेवले की बघ, 5 वाजता जेवले.
तर बघणाऱ्यांना बघू शकता पहिला घास खाल्लाय नॉनव्हेजचा मी 4 महिन्यातनं. थांब जरा. तर आता सुट्टी नाही. बघू शकता खेमा, तांदळाची भाकरी, बिर्याणी, मटन. ओके. खरं तर खायचं चालू केले कारण काल चम्याला पिझ्झा मागवलेला, चुकून ती चिकनचा तुकडा खाल्ला नाही का मी. आणि परत स्वप्नात पण नॉनव्हेज खाताना मला स्वप्न पडलेलं, त्यामुळे म्हणलं आजपासून चालूच करावं. 4 महिने झाले चिकन मटन खाल्लं नव्हतं काय, अंडी चालू होती. दररोज तरी 10 अंडे तर खात होतो मी नाही का ह्या महिन्याभरात घरी आल्यापासून. तर बघू शकताय ध्रुवांश
लुटू आणायचे सागर काकाला.
कोण आणायची?
आमच्या सागर काकाला लुटू बायको आणायचे.
होय, पहिली वाली, पहिली वाली.
मिली.
अरे तर चला आता खायला सुरुवात करू. आणि ओके,
डोसा खायला मी वाळवून करते.
संध्याकाळी एवढं खाऊन सुद्धा आता बघा.
तर कॅमेरा मोबाईल ज्यांना धरलाय ना त्यांना भाग पाडले मला नॉनव्हेज खायला. आपण रोज अमोल बरोबर येतो, अमोल कसं आहे, रोज अमोल बरोबर येतो आणि खा खा म्हणून मागं लागायला, म्हणून ह्याच्यामुळं 4 महिन्याचा संकल्प सोडून मी आज चालू केले खायचं. तर एक नंबर टेस्ट आहे भाऊ. बरं झालं मी नॉनव्हेज खायला चालू केलं.
अमोल दादा, तुमचं काय मत?
आडवा धर, आडवा धर.
जेवलं संप.
होय. सॉरी बाबा, सॉरी बाबा, सॉरी बाबा.